चला मुलांनो, 20 मजेदार फळांशी ओळख करूया. मुलांनो, मी बनाना आहे. मला मराठीत केळी म्हणतात. माझा रंग पिवळा आहे आणि मी पचन हलके ठेवते. मुलांनो, मी ॲपल आहे. मला मराठीत सफरचंद म्हणतात. माझा रंग लाल आहे आणि मी शरीराला ताकद देतो. मुलांनो, मी पायनॅपल आहे. मला मराठीत अननस म्हणतात. माझा रंग पिवळा आहे आणि मी पचन सुधारतो. मुलांनो, मी ऑरेंज आहे. मला मराठीत संत्रे म्हणतात. माझा रंग नारिंगी आहे आणि मी रोगांशी लढण्याची शक्ती देतो. मुलांनो, मी स्ट्रॉबेरी आहे. माझा रंग लाल आहे आणि मी त्वचा निरोगी ठेवते. मुलांनो, मी पेर आहे. मला मराठीत नाशपती म्हणतात. माझा रंग हिरवा आहे आणि मी शरीराची पचनशक्ती सुधारते. मुलांनो, मी पॉमिग्रॅनेट आहे. मला मराठीत डाळिंब म्हणतात. माझा रंग लाल आहे आणि मी रक्त वाढवतो. मुलांनो, मी जॅकफ्रूट आहे. मला मराठीत फणस म्हणतात. माझा रंग हिरवा आहे आणि मी शरीराला ताकद देतो. मुलांनो, मी वॉटरमेलन आहे. मला मराठीत टरबूज म्हणतात. माझा रंग लाल आहे आणि मी शरीराला थंडावा देतो. मुलांनो, मी पपाया आहे. मला मराठीत पपई म्हणतात. माझा रंग पिवळा आहे आणि मी पोट स्वच्छ ठेवते. मुलांनो, मी मँगो आहे. मला मराठीत आंबा म्हणतात. माझा रंग पिवळा आहे आणि मी शरीराला ऊर्जा देतो. मुलांनो, मी लिची आहे. माझा रंग लाल आहे आणि मी शरीराला थंडावा देते. मुलांनो, मी फिग आहे. मला मराठीत अंजीर म्हणतात. माझा रंग तपकिरी आहे आणि मी हाडे मजबूत करतो. मुलांनो, मी कस्टर्ड ॲपल आहे. मला मराठीत सीताफळ म्हणतात. माझा रंग हिरवा आहे आणि मी शरीराला पोषण देतो. मुलांनो, मी ग्रेप आहे. मला मराठीत द्राक्षे म्हणतात. माझा रंग हिरवा आहे आणि मी शरीराला ऊर्जा देतो. मुलांनो, मी प्लम आहे. मला मराठीत आलूबुखारा म्हणतात. माझा रंग निळा आहे आणि मी शरीराला थंडावा देतो. मुलांनो, मी किवी आहे. माझा रंग हिरवा आहे आणि मी शरीराची प्रतिकारशक्ती वाढवतो. मुलांनो, मी ब्लॅक प्लम आहे. मला मराठीत जांभूळ म्हणतात. माझा रंग जांभळा आहे आणि मी पचन सुधारतो. मुलांनो, मी पीच आहे. माझा रंग गुलाबी आहे आणि मी त्वचा निरोगी ठेवते. मुलांनो, मी इंडियन गुसबेरी आहे. मला आवळा म्हणतात. माझा रंग हिरवा आहे आणि मी शरीराला व्हिटॅमिन सी देतो. खूप छान मुलांनो, आजची 20 फळं तुम्हाला भेटून खुश झाली.